श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. सायंकाळची वेळ आहे आणि सगळीकडे दिवाळीची तयारी, तर रांगोळी काढून घेतली आणि आज खरं तर काय काढावं काही सुचत नव्हतं, परंतु वेळेवर मग सुचलेलं आणि त्याप्रमाणे मी रांगोळी काढून घेतलेली. तर आज काहीतरी वेगळं खरं सुचलं आणि त्याच्यामध्ये बराचसा वेळ गेला. तर मी काढताना, रांगोळी काढताना पाहिलं तर अक्षूने काढलं नाही असं कधी होणारच नाही आणि तिने थोडाफार नाश केला नाही असंही कधी होणार नाही, थोडं तरी तिला द्यावंच लागतं. तर तिने पण थोडीशी रांगोळी तिच्या आवडीनुसार काढलेली खरं तर. आणि छान मग उंबरा पूजन केलेलं आणि त्यानंतर नरक चतुर्दशी होती खरं तर त्या दिवशी. तर त्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा केली जाते. तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे आपल्या तिकडेही मुंबईमध्ये जे काही बाहेरचे दुसऱ्या राज्यातील लोक आहेत तर त्यांनी म्हणजे नरक चतुर्दशीच्याच दिवशी पूजा, लक्ष्मीपूजन केलेलं, जसं की आपलं दुसऱ्या दिवशी होतं. तर म्हणजे ह्या वर्षी दोनदा दिवाळी सेलिब्रेशन होतं खरं तर. तर मागच्या वर्षीच्या ज्या काही जुन्या पणत्या होत्या तर मी सांभाळून ठेवत असते, म्हणजे इतर वेळेस आपल्याला मध्ये केव्हाही लागल्या तरी आपण प्रज्वलित करतो. तर मी ज्या काही नवीन पणत्या आणलेल्या होत्या तर मी त्या तशाच ठेवून दिलेल्या होत्या, कारण मला त्या लक्ष्मीपूजनालाच वापरायच्या होत्या. आणि ज्या काही जुन्या होत्या तर दिवेही लावायचे होते, तर मग जुन्या पणत्या मी काढलेल्या आणि आजच्या दिवशी म्हणजे 2-3 दिवसापासूनच लावायला सुरुवात केलेली होती. तर त्यामध्ये तेल भरलं आणि सगळे दिवे प्रज्वलित करून घेतले. आणि त्यानंतर म्हणजे काही आज भगवान विष्णूंची सेवा करायची असते तर ती पूजा करायची असते. तर त्यावेळेस भगवान विष्णूंनी म्हणजे श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला होता आणि त्यांच्या तावडीतून साधारण 16,108 बायका ज्या काही बंदिस्त होत्या स्त्रिया, तर त्यांची मुक्तता केली होती. परंतु त्या स्त्रिया आहे ना तर म्हणजे अशा घाबरल्यासारख्या होत्या की त्यांच्याकडे सगळे वाईट नजरेने बघू लागले. तर त्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने त्यांना उटण्याने आंघोळ करायला सांगितली होती आणि मग त्यानंतर त्यांचा पत्नी या रूपात स्वीकार केला. तर तेव्हा त्यांच्या माना ह्या उंचावल्या गेल्या. तर तेव्हापासून भगवान श्रीकृष्णांच्या या बायका 16,108 अशा मानल्या जातात. तर हा दिवस तो आहे. तर नरकासुराचा वध या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी केला होता. तर या दिवशी भगवान श्रीकृष्णाचं पूजन केलं जातं. तर आजच्या दिवशी गीतेचा जो काही 15वा अध्याय आहे तर त्या 15वा अध्यायाचं आजच्या दिवशी पठण केलं जातं. आता बऱ्याच जणांनी लक्ष्मीपूजन होतं, तर लक्ष्मीपूजनाची जी काही सेवा होती तर ती सेवाही बऱ्याच जणांनी केलेली. तर मी पण थोडीशी जे काही श्रीसूक्त होतं आपलं श्रीसूक्त, गीतेचा 15वा अध्याय, गीतेची 18 जी काही नावे होती तर त्याप्रमाणे मीही आजची सेवा ही परिपूर्ण केलेली. सगळी पूजा सेवा झाल्याच्या नंतर आज ना खरं तर मला लाडू बनवायचे होते, तर त्यासाठी मी इथे पीठ तयार करून ठेवलं. तर हे जे काही आपलं बेसन पीठ विकतचं असतं ना, तर ते बेसन पीठ घेतलं. खरं तर इथे जर दळून आणायला गेलं ना तर खरं तर दळूनच आणता आणि थोडंसं जाड पाहिजे असतं, परंतु ते काय होतं गिरणीत 1 किलो जर दिलं तर अर्धा किलोच येतं, म्हणून मग मी ते झंझट पण नको म्हणून मग मी जे काही रेडीमेड पीठ होतं ना बेसन पीठ, तर ते घेतलं आणि ते मळून घेतलेलं चांगलं, त्याच्यामध्ये काहीही टाकलेलं नाही. आणि आपल्या पुऱ्या जसं लाटतो तूप लावून तर त्याप्रमाणे मी इथे पुऱ्या लाटल्या, म्हणजे त्याला थोडंही जे काही बेसन पीठ असतं ते लावलेलं नाही आहे, तूप लावूनच आपल्याला त्या लाटायच्या. आणि तुपामध्ये किंवा तेलामध्येही तुम्ही तळू शकता किंवा डालड्यामध्येही तळू शकता, परंतु जर तुपात जर तुम्ही तळल्या तर त्याची चव अजून छान लागते. मग मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आणि गरम गरम जर त्याला जर बारीक करण्याचा प्रयत्न केला ना तर पटकन बारीक होतं, किंवा मग तुम्हाला थंड जर झालं तर मग ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि जी काही आपली पुरणाची चाळणी असते ना तर त्या चाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं रवा राहील याप्रमाणे, म्हणजे खूप पीठ पण नाही बनवायचं, जसा रवा असतो ना तर त्याप्रमाणे आपल्याला त्याचा बारीक चुरा करून घ्यायचा आहे. तर छान असं मिक्सरला मग तुम्ही बारीक करून घ्या. तर याच्यानंतर ही सगळी प्रोसेस झाली आता आपल्याला. तर त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे चाचणी, कारण चाचणी जर परफेक्ट झाली तर लाडू खाण्यात मजा आहे आणि त्याची टेस्ट ही व्यवस्थित येते. जर पाक जर जमला नाही तर एवढी जी काही मेहनत असते ना ती सगळी वाया जाते. म्हणून थोडंसं चाचणीकडे एकदम परफेक्ट लक्ष आणि त्याचं मेजरमेंट हे परफेक्ट घेता आलं तर लाडू जमलेच म्हणून समजा. माझ्या सगळ्या पुऱ्या तळून झाल्या होत्या, तर त्या तुपामध्येच मग मी अनारसे तळायला घेतलेले. तर अनारसे बनवायला मला काही एवढा वेळ नव्हता, तर नैवेद्यापुरते म्हणजे साधारण 5 अनारसे तरी पाहिजे, म्हणून मग मी अनारसे त्या तुपामध्येच तळून घेतले. आणि खरं सांगू का, एवढे सुंदर जाळी पडली त्या अनारशाला, परंतु एक प्रॉब्लेम झाला की ते थोडंसं माझ्याकडून म्हणजे पातळ झालं. जसं आपण कढईत टाकायला जाईल तसं ते तुटू लागलं. तर म्हणून म्हटलं थोडेसेच बनवूया आणि नंतर जेव्हा केव्हा वेळ भेटेल त्यानुसार मग मी बनवेल. तर सगळं झाल्याच्या नंतर म्हणजे तयारी करून घेतलेली आणि मुलांचं खूप चाललं होतं की आज फटाके वाजवायला जायचे, कारण बाकीच्यांची सगळ्यांची दिवाळी होती आणि फटाक्यांचाही आवाज येत होता. तर मग थोडा वेळ आम्ही खाली फटाके वाजवायला गेलो आणि वरती आल्याच्या नंतर मग मी हे सगळं बारीक करून घेतलेलं. तर इथे बघा तुम्हाला छान दिसत असेल की पुरणाच्या चाळणीने मी छान असं बारीक गाळून घेतलेलं, तर खूप सुंदर झालं. तर याच्यामध्ये साधारण अर्धा किलो पीठ होतं, तर मी 1 ग्लास पाणी टाकलं आणि साधारण अर्धा किलोला थोडीशी जास्त याच्यामध्ये साखर टाकायची, परंतु गॅस हा कमी ठेवायचा, कारण गॅसची स्पीड जर वाढवली ना तुम्ही तर ती साखर पूर्णपणे विरघळणार नाही. तर ती पूर्णपणे विरघळली पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला गॅस हा शक्यतो कमीच ठेवायचा आणि चांगली उकळी येऊ द्यायची. जोपर्यंत त्याला उकळी येत नाही आणि त्यातलं जे काही पाणी आहे ते सगळं जिरत नाही किंवा जळून जात नाही तोपर्यंत आपला हा पाक व्यवस्थित पाहिजे तसा तयार होत नाही. तर एक प्लेट घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपण तो जो बनवलेला पाक आहे तो टाकायचा आणि त्या पाण्यामध्ये जर ती गोळी झाली आणि आपल्या जर हातात जर यायला लागली तर समजून घ्यायचा की आपला पाक हा परफेक्ट झाला. तर तुम्हाला इथे दिसत असेल की गोळी कशी हातात आली. तर सगळा पाक हा गरम गरम आहे तेव्हाच तो सगळा आपण त्याच्यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, नाही तर ते मिक्स नाही झालं तर काही याच्यामध्ये तो पाक मुरजला जाईल आणि काही तो तसाच राहील. तर अशा प्रकारे आपण त्याला व्यवस्थित छान असं गरमागरम मिक्स करून घ्यायचं. बघा इथे तुम्हाला दिसत असेल एकदम छान मिक्स झालेलं आहे. आणि जर जास्त जर ओलं जर झालेलं असेल तर त्याला चांगलं झाकून ठेवायचं ओढणीने आणि वरून एखादं ताट आणि व्यवस्थित सुकल्यासारखं थोडंसं होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याचे लाडू बांधायचे. तर सगळी तयारी करून घेतली आणि दुसऱ्या दिवशी लाडू बांधायचे होते. आणि मग संध्याकाळच्या वेळेला दिवाळी म्हटलं की मेहंदी ही झालीच पाहिजे. तर पहिले अक्षूच्या हातावर दोन्ही हातावर छान अशी मेहंदी काढलेली आणि नंतर मग माझ्या हातावर काढलेली.